मुंबईत सध्या नवनिर्वाचित आमदारांना आमदार निवासातील रूम वाटप केल्या जात आहेत. आकाशवाणी आमदार निवासातील एक रूम मात्र चांगली चर्चेत आली आहे. ही रूम आहे संगमनेरचे माजी आमदार बाळासाहेब थोरातांची. ती चर्चेत यायला कारणही तसंच आहे. ही रूम आपल्याला भेटावी यासाठी त्यांचे भाचे म्हणजेच आमदार सत्यजित तांबे अडून बसले आहेत. ही रूम माझ्या मामांची आहे म्हणत त्यांनी त्यावर हक्क सांगितलाय. नुसता हक्कच सांगितला नाही तर त्या रूमवर थेट आपलं सामान नेऊन टाकल्याचंही बोललं जात आहे. दुसरीकडे याच रूमसाठी संगमनेरचे नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांनीही दावा सांगितलाय. जे आमदार पराभूत झाले त्यांची आमदार निवासातील रूम ही त्यांना पराभूत केलेल्या आमदाराला दिली जाते, असा अलिखित नियम त्यांनी बोलून दाखवलाय. झाली ना पंचायत? तर संगमनेरचा हा वाद आता थेट मुंबईपर्यंत जाऊन पोहोचलाय. याच वादाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात महायुती सरकारमध्ये मंत्रिपद, त्यानंतर खाते वाटप आणि त्यानंतर बंगल्यांचं वाटप करण्यात आलं. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांना रामटेक, पंकजा मुंडे यांना पर्णकुटी, राधाकृष्ण विखे पाटील यांना रॉयल स्टोन, शंभूराज देसाई यांना मेघदूत, गणेश नाईकांना पावनगड, हसन मुश्रीफांना विशालगड, उदय सामंतांना मुक्तागिरी, धनंजय मुंडे यांना सातपुडा असे अनेक मंत्र्यांना बंगले वाटप झालेत. पण मंत्र्यांची संख्या पाहता सरकारकडे एवढे बंगले नसल्याने अनेक मंत्र्यांना बंगले मिळाले नाहीत. आता हा प्रकार झाल्यानंतर साहजिकच चर्चा सुरू झाली, नाराजी वाढली, त्यातून मार्ग न निघताच आता आमदारांमध्येही नुराकुस्ती सुरू झाली आहे. आमदार निवासातील रूमवरूनही आता आमदारांचे खटके उडायला लागलेत. मुख्यमंत्र्यांकडून कॅबिनेट व राज्यमंत्री पदाचं वाटप झाल्यानंतर मंत्र्यांनी आकाशवाणी येथील आमदार निवासाची रूम सोडणं आवश्यक असतं, मात्र तसं झालं नाही. अनेक मंत्र्यांकडून बंगले व आमदार निवासातील रूम तशीच राहिली. दुसरीकडे आमदार जास्त व रूम कमी असल्याने अनेक नव्या आमदारांना रूमच मिळाली नाही. काहींनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे तक्रारही केली. मात्र या सगळ्या तक्रारीत एक प्रकरण मात्र चांगलेच गाजले, ते होते आपल्या संगमनेरचे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात हे विधानसभा निवडणुकीत संगमनेर मतदारसंघातून पराभूत झाले. त्यांना आमदार असताना आकाशवाणी आमदार निवासातील रूम देण्यात आली होती. पण आता त्यांच्या या रूमवर त्यांचे भाचे सत्यजित तांबे यांनी दावा केलाय. सत्यजित हे विधान परिषदेचे आमदार आहेत, त्यासाठी त्यांनी लॉबिंगही केल्याचे समोर येत आहे. जे आमदार पराभूत झाले आहेत त्यांच्या रूम या त्यांना पराभूत करणाऱ्या आमदारांना सध्या दिल्या जात आहेत. त्यानुसार संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनीही याच रूमवर दावा केला आहे. दुसऱ्या बाजूने विचार केला तर सत्यजित तांबे यांच्याकडे सध्या आमदार निवासातील रूम आहे. ही रूम आधी त्यांचे वडील डॉक्टर सुधीर तांबे आमदार असताना त्यांची होती. असं असतानाही त्यांना आता मामांची रूमही हवी आहे. बाळासाहेब थोरात यांची रूम मिळवण्यासाठी प्रशासनावर ते वेगळ्या प्रकारे दबाव आणत असल्याचा आरोप अमोल खताळ यांनी केला आहे.
प्रत्येक आमदारांना एक रूम उपलब्ध असताना मात्र तांबे जर दोन रूम घेणार असतील तर आमच्यासारख्या नवख्या आमदारांनी कुठे जायचं, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. या प्रकरणी आपण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कानावर विषय घातलेला आहे. तसेच विधानसभा अध्यक्षांनाही या प्रकरणी भेटणार असल्याचे ते म्हणाले. सत्यजित तांबे यांच्यावर मेहरबानी करणारे प्रशासनातील आणि महायुतीचे नेते कोण याची चर्चा त्यामुळे सुरू झाली आहे. मुळात मनोरा आमदार निवासस्थानाचे काम पूर्ण आहे. दुसरीकडे मॅजेस्टिक आमदार निवास देखील सध्या बंद आहेत. अशा परिस्थितीत आकाशवाणी आमदार निवासामध्येच नव्या आमदारांना रूम उपलब्ध होत आहे. नव्या आमदारांना मुंबईत आल्यानंतर राहण्यासाठी अडचण येते. अशा वेळी एकाच आमदाराला दोन दोन रूम कशा दिल्या जातात, असा आरोप खताळ यांचा आहे. शिवाय प्रशासनातील ते लोक कोण आहेत हेही शोधले पाहिजे, असंही त्यांचं म्हणणं आहे. आहे की नाही गंमत? सत्यजित तांबे हे विधान परिषदेचे तर अमोल खताळ हे विधानसभेचे आमदार आहेत. दोघेही संगमनेरचेच आहेत. सत्यजित तांबे यांच्याकडे त्यांचे वडील आमदार असतानाची रूम यापूर्वीच आली आहे, परंतु आता त्यांना आपल्या मामांचीही रूम हवी आहे. खताळ हेही बाळासाहेब थोरात यांच्याच रूमसाठी अडून बसले आहेत. या दोन संगमनेरच्या आमदारांचा वाद आता थेट मुंबईपर्यंत पोहोचला आहे. आता यावर दोन्ही बाजूंनी आरोप प्रत्यारोप सुरू आहे. आता ही रूम कुणाला मिळेल हे काही दिवसात कळेल, पण या दोन संगमनेरकरांनी थेट मुंबई गाजवली हे मात्र खरं. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय अजूनही तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.